नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नर्सिंग इनसाइट ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत, डेली एम सी क्यू सिरीजमध्ये आपण बघणार आहोत administration of medication part one. Okay, या ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ मेडिकेशन यावर या टॉपिकवर कोणकोणते एम सी क्यू एक्झाममध्ये आलेले आहेत किंवा येणार आहे, येऊ शकतात, या सगळ्या गोष्टी आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, one tablespoon is equal to. Okay, तर one tablespoon equal to किती होते? पाच एम एल होते, पंधरा एम एल होते, तीस एम एल होते काय बरोबर वीस एम एल होतं? <coughs> सॉरी, तर बघा लक्षात ठेवा, one table teaspoon, okay, one teaspoon बरोबर is equal to five M L होत असतं आणि वन टेबल स्पून बरोबर फिफ्टीन एम एल होत असतं. ओके, तर हा कन्सेप्ट आहे की वन टीस्पून बरोबर फाय एम एल आणि वन टेबल स्पून बरोबर पंधरा एम एल होते. तर क्वेश्चनमध्ये विचारलेलं काय आहे? One tablespoon is equal to म्हणजे one tablespoon one tablespoon किती होते? पंधरा. पंधरा ऑप्शन कुठे आहे दिसते का? तर हे झालं राईट आन्सर पंधरा. आणि जर इथंच विचारलं असतं वन टीस्पून विचारलं असतं तर किती होतं? याचा आन्सर काय असतं? फाईव्ह असतं. ओके, ठीक आहे. तर हा लक्षात ठेवा की हा आपल्याला मेडिकेशन दे द्यायचं आहे. ओके, आणि मेडिकेशन देण्यासाठी आपण हे बघत आहेत की एक टीस्पून म्हणजे चम्मचनं वगैरे मेडिकेशन दिलं तर वन टीस्पून म्हणजे किती एम एल गेलं मेडिकेशन. तर याच्यासाठी ह्या ह्या गोष्टी आहेत. Okay, one teaspoon, tablespoon, okay, ह्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. तर दुसरा क्वेश्चन आहे, the patient had has an order for two tablespoon of milk of magnesia. The nurse converting this to the metric system would give the patient. Okay, काय विचारलेलं आहे? Two tablespoon of milk. Okay, two tablespoon, two एक टेबल स्पून बरोबर किती होतो? पंधरा होतो. तर दोन बरोबर किती होणार? तीस. ओके, तर ठीक आहे, म्हणजे टू टेबल स्पून बरोबर तीस M L, thirty M L. Okay, तर आता आन्सर बघू. आन्सर काय आहे? टू एम एल आहे, फाईव्ह एम एल आहे, सिक्स्टीन एम एल आहे आणि थर्टी टू एम एल आहे. तर याचा आपला राईट आन्सरच आहे third thirty thirty M L. पण ऑप्शनमध्ये आहे का? नाही. तर नियरेस्ट ऑप्शन म्हणजे याच्या जवळचं कोणतं आहे बाबा? तीस जवळचं सगळ्यात हे आहे बत्तीस. तर राईट आन्सर असेल बत्तीस. ठीक आहे. जर आता हे आपण कन्सिडर करू त्या सोळाऐवजी काय आहे ऑप्शनमध्ये? तीस आहे. ओके, तीस एम एल आहे. तर आता चारच ऑप्शन असते समजा, ऑप्शन ए असतं two M L, option B असतं five M L, option C असतं तीस एम एल आणि ऑप्शन डी असतं थर्टी टू एम एल. तर आता राईट कोण ॲन्सर कोणतं असतं? तर आता राईट आन्सर राईट आन्सर असतं सी असतं थर्टी एम एल. ओके, ठीक आहे. तर क लक्षात ठेवा, आता टी स्पून म्हणजे कसं फाय एम एल होतं. ओके, एक टीस्पून आणि वन टेबल स्पून म्हणजे पंधरा एम एल होतं. आता कधी कधी लक्षात तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, टीस्पून टेबल स्पून कोणतं छोटं, तर लक्षात ठेवा टी टी आपण चाय चहा बनण्या चहा बनवायचा आहे आपल्याला समजा, चहासाठी कोणता छोटा चम्मच वापरतो. ओके, आणि टेबल कसा असतो, मोठा असतो जरा, तर त्याच्यावरून लक्षात घ्या टी म्हणजे छोटा पाच एम एलचा आणि टेबल म्हणजे बहुत मोठा, तर पंधरा एम एलचा. ओके, तर त्याच्यामुळे तुम्हाला कन्फ्युजन कधीच होणार नाही. ओके, बरं, आता हा नेक्स्ट क्वेश्चन बघा, five teaspoon. Okay, five teaspoon is equi is equivalent to how many milliliters. Okay, तर विचारलेलं आहे फाईव्ह टीस्पून आहेत, पाच टीस्पून आहेत. ओके, तर किती एक एम एल होते, बरोबर आहे, किती एम एल होते, साधा एक टीस्पून बरोबर किती असते, पाच एम एल असते, पाचा पाचा पंचवीस. ओके, तर पंचवीस एम एल होते, बरोबर आहे. पंचवीस कुठे आहे बघा आन्सर, ऑप्शन ए आहे तीस, पंचवीस आपल्याला इथंच भेटलं. ठीक आहे, पंचवीस. नेक्स्ट क्वेश्चन आहे वन टीस्पून. आता हे टी एस पी म्हणजे काय, टीस्पून होते. ओके, आणि टेबल स्पून असेल तर टी बी एस पी होते, शॉर्ट फॉर्म आहेत, बरोबर, टीस्पून आणि टेबल स्पून. तर इथे काय विचारलेलं आहे, one teaspoon is equ equal to how many drops, drops किती होते, तर लक्षात ठेवा वन टीस्पू टीस्पून बरोबर पाच एम एल होते, बरोबर साठ ड्रॉप्स होत असतात. ओके, साठ ड्रॉप्स होत होत असतात. तर ऑप्शन आहे आपण कोणकोणते आहेत बघू. ऑप्शन ए आहे पंधरा एम पंधरा, ऑप्शन बी आहे साठ, ऑप्शन सी आहे दहा, ऑप्शन डी आहे तीस. आपण काय बघितलं, वन टेबल टीस्पून बरोबर साठ ड्रॉप्स, तर ऑप्शन बी आहे साठ. ओके, ठीक आहे. आता जर इथेच असतं टू टीस्पून तर किती असते ड्रॉप्स, साठ ऐवजी वीक एकशे वीस झाले असतं. ठीक आहे, तर कन्सेप्ट लक्षात घ्या, तुमचा जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे एम सी क्यू आले तर तुम्हाला सोडवता येणार. व अदरवाईज काय होईल, तुम्ही जर ल पाठ करून गेले एम सी क्यू, रट्टा मारून गेले एम सी क्यू आणि तिथं जर थोडा जरी क्वेश्चन बदलला आणि बाकीचं सेम सेम ठेवलं सगळं तर तरी त्याचा ॲन्सर तुमचं बदलत आहे. ओके, त्याच्यामुळे तुम्ही कन्सेप्ट शिकून घ्या, तुम्हाला एम सी क्यू सॉल्व करता येईल. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन आहे one ounce is equal to, बरोबर, हे ऑन्स काय असते बघा, हे कन्व्हर्शन्स आहे, बरोबर आहे. वन ऑन्स बरोबर ट्वेंटी एट ग्राम, अठ्ठावीस ग्राम होते किंवा तीस एम एल होते. हा कन्सेप्ट आहे आपल्याला, आता हे ह्या माहीत पाहिजे आपल्याला, वन ऑन्स बरोबर अठ्ठावीस ग्रॅम किंवा तीस एम एल होते, बरोबर आहे. आता क्वेश्चन काय विचारलेलं आहे, one ounce is equal to, बरं ऑप्शन काय दिलेले आहे, टू टीस्पून, एक टीस्पून बरोबर पाच होते. ओके, तर पाच इंटू टू दहा एम एल आहे का, नाही, कारण इथं आपल्याला माहीत आहे वन ऑन्स बरोबर तीस एम एल होते, बरोबर आपल्याला माहीत आहे. तर वन टीस्पून दहा एम एल होते, इथं काय चार इंटू पाच, कारण पाच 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 ते चार टीस्पून आहेत, एक टीस्पून पाच एम एलचा, तर पाच चौक वीस नाही, हे पंचवीस नाही, हे नाही, ए नाही, बी नाही, सी नाही, ऑप्शन डी बघा सिक्स टीस्पून, सिक्स इंटू पाच बरोबर तीस, तीस बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे one ounce is equal to thirty M L, thirty M L, right answer D आहे. ठीक आहे, या टी स्पूनऐवजी जर त्यांनी विचारलं असतं समजा इथं ऑप्शन असतं टू टेबल स्पून असतं. ओके, तर राईट आन्सर कोणतं असतं? बरोबर आहे, तर राईट असतं, राईट या टी स्पूनच्या ऐवजी सिक्स टी स्पूनच्या ऐवजी नसतं. समजा हा ऑप्शन नसता तिथे आणि टू टेबल स्पून असता तरी हा राईट असतं. का? कारण टू इंटू टेबल स्पून म्हणजे किती होते? एक टेबल स्पून बरोबर पंधरा, तर दोन ब-, दोन टेबल स्पून बरोबर किती? तीस एम एल, बरोबर आहे. तीस एम एल तीस एम एल झालं तर राईट आन्सर असतं हे. म्हणजे क्वेश्चन समजून घ्या कसं येतात ते. आता हा क्वेश्चन बघा next, one pint of ten percent dextrose yields how much calories. Okay, calories किती भेटते आपल्याला टेन पर्सेंट डेक्स्ट्रोज याच्यापासून? ओके, तर लक्षात घ्या, वन पिंट म्हणजे किती? वन पिंट बरोबर five hundred M L. Okay, पाचशे एम एलमध्ये. ओके, किती? टेन पर्सेंट डेक्स्ट्रोज आहे. टेन पर्सेंट डेक्स्ट्रोजमध्ये म्हणजे आता पर्सेंटेज कसं काढतात बघा, शंभरावर दहा म्हणजे टेन पर्सेंट झाले हे. ओके, शंभरच्या दहा पर्सेंट म्हणजे टेन पर्सेंट झालं, म्हणजे शंभर एम एलमध्ये टेन ग्रॅम डेक्स्ट्रोज आहे. ओके, टेन ग्रॅम डेक्स्ट्रोज आहे. ठीक आहे, तर पाचशे एम एलमध्ये पाचशे का घेतलं? कारण हे विचारलेलं आहे, हे बघा इथं दिलेलं आहे डाटा आपल्याला. वन पेंट म्हणजे किती? पाचशे एम एल होतं, तर पाचशे एम एलमध्ये किती? एक शंभर एम एलमध्ये दहा ग्रॅम होते, तर पाचशे एम एलमध्ये किती झालं असतं? पन्नास ग्रॅम आपल्याला डेक्स्ट्रोज भेटलं. ठीक आहे, आता डेक्स्ट्रोज तर भेटलं. ठीक आहे, आता एक कॅलरी कशी काढायची? ठीक आहे, त्याच्यासाठी एक कन्सेप्ट आहे बघा, one gram of carbohydrate, C H O म्हणजे कार्बोहायड्रेट, किती कि-, किती किलो कॅलरी भेटते एका ग्राम कार्बोहायड्रेटपासून? फोर किलो कॅलरी भेटते आपल्याला. वन ग्राम ऑफ पो-, प्रोटीनपासून किती भेटते कॅलरी? सेमच भेटते, फोर किलो कॅलरीज भेटते. आणि वन ग्राम ऑफ, अं, फॅटपासून किती भेटते बघा कॅलरी? तर नऊ किलो कॅलरी, म्हणजे दोन्हीच्या सारखीच भेटते आणि, अं, या फॅटपासून जास्त भेटते, नऊ किलो कॅलरीज भेटते. ओके, तर इथं काय पन्नास ग्रॅम ऑफ प्रो हे दिलेलं आहे कार्बोहायड्रेट, कार्बोहायड्रेटच आहे ना, डेक्स्ट्रोज ग्लुकोज हे काय असतं? कार्बोहायड्रेट असतात हे. तर एका ग्रामपासून किती भेट कार्बोहायड्रेट, एक ग्राम कार्बोहायड्रेटपासून फोर किलो कॅलरीज भेटते. आपल्याकडे किती ग्राम आहेत? पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम. ओके, तर डिवाइड, अ, गुणाकार करा, पन्नास इंटू चार बरोबर किती? दोनशे, दोनशे किलो कॅलरी भेटते. ऑप्शन बघा कोणकोणतं आहे, शंभर दोनशे भेटलं आपल्याला दोनशे, राईट आन्सर आहे दोनशे. ठीक आहे, हाच क्वेश्चन समजा जशाच तसा घेऊत आणि टेन पर्सेंट डेक्स्ट्रोजऐवजी काय करूत, फाईव्ह पर्सेंट डेक्स्ट्रोज करूत. म्हणजे काय, फाईव्ह पर्सेंट म्हणजे शंभराचा पाच. ओके, शंभराला पाच, तर पाच ग्रॅम आहे शंभरामध्ये. ओके, शंभर एम एलमध्ये पाच ग्रॅम आहे, शंभर एम एलमध्ये पाच ग्रॅम डेक्स्ट्रोज आहे. ठीक आहे, तर पाचशे एम एलमध्ये किती होईल? पाचशे एम एलमध्ये होईल पंचवीस ग्रॅम. बरं, आणि पंचवीस ग्रॅम एका ग्रॅमपासून चार किलो कॅलरी भेटते, तर पंचवीस गुणिले चार, तर पंचवीस ग्रॅमपासून शंभर किलो कॅलरी. बघा पाच पर्सेंट असतं तर हेच याचा आन्सर कोणतं असतं? राईट ए असतं, शंभर असतं, आणि इथं टेन पर्सेंट आहे तर दोनशे आहे. ठीक आहे, समजून घ्या आन्सर कसे येतात ते. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे वन लिटर कंटेन डेसिलिटर. ठीक आहे, एक बघा लिटर असते, तिच्याकडे डेसिलिटर असते, लिटर असते आणि एम एल म्हणजे मिलीलिटर असते. ओके, तर आपल्याला माहीत आहे की एक हजार एम एलचा किती होते? एक लिटर होते. आणि तसंच आहे बघा, डेसी म्हणजे काय? डेसीचा अर्थ होतो दहा. ओके, तर टेन डेसी लिटर, डी एल म्हणतात त्याला, डी एलसुद्धा म्हणतात. टेन डेसी लिटरचा किती होते? वन लिटर हे होते. ठीक आहे, तर आपल्याला आन्सर माहिती आहे की टेन डेसी लिटर. तर आपण बघू ऑप्शनमध्ये कोणता आहे. वन ऑप्शन ए आहे एक लिटर नाही, ऑप्शन सी आहे बघा शंभर, ऑप्शन डी आहे एक हजार. One litre contain how much decilitre? तर टेन डेसीलिटर. ओके, ऑप्शन बी बरोबर आहे. आता क्वेश्चन आहे बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे two tablespoon okay are equivalent to how many millilitres. Okay, साधं सरळ विचारलेलं आहे, टू टेबल स्पून म्हणजे किती होतात? टू टेबल स्पून आपल्याला माहिती आहे एक टेबल स्पून बरोबर पंधरा एम एल होते, तर टू टेबल स्पून होतात तीस M L. Option A right. चला नेक्स्ट, हा जर विचारला असतं टू टीस्पून विचारला असतं. ओके, तर टू स्पून आपला टीस्पून म्हणजे काय, एक एक टीस्पून किती होते? पाच एम एल, तर दोन असतं पाच इंटू दहा, दहा एम एल असतं. तर हेच असतं याचं आन्सर दहा असतं. ओके, ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये काय बघितलं बघा, एक टीस्पून बरोबर पाच एम एल होतं आणि साठ ड्रॉप्स होतात. ओके, आणि वन टेबल स्पून बरोबर पंधरा एम एल होतात, हे आपण हे बघितलं. आणि वन औन्स म्हणजे किती, अठ्ठावीस ग्रॅम होते, किंवा एम एलमध्ये म्हटलं तर तीस एम एल आहे, ग्राममध्ये म्हटलं तर अठ्ठावीस ग्रॅम आणि एम एलमध्ये म्हटलं तर तीस एम एल होते. ओके, बरं. आणि वन पिंट म्हणजे हे पाचशे एम एल. ॲक्च्युली हे पिंट हे कुठं, हे वेस्टर्न कंट्रीकडे वापरले जाते हा शब्द. वन पिंट, गॅलन हे शब्द म्हणजे त-, तिकडं हे केले जातात ते आपल्या मेजरमेंटसाठी. ठीक आहे, तर इंडियामध्ये तेवढं काही नाही आहे, पण क्वेश्चन त्यामध्ये कसं एनक्लेक्समध्ये याच्यामध्ये याच्यावरच क्वेश्चन असतात, तर कधी कधी ते कॉपी पेस्ट इकडं तिकडं करतात सरळ सरळ, त्याच्यामुळे आपल्याला असे क्वेश्चन बघायला भेटतात. वन पिंट म्हणजे काय. ओके, आणि हा बघा आपल्याला हा कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. वन ग्राम ऑफ कार्बोहायड्रेट किती, वन वन ग्राम ऑफ कार्बोहायड्रेटपासून किती किलो कॅलरी भेटते? फोर किलो कॅलरीज भेटते. वन ग्राम ऑफ प्रोटीनपासून किती भेटते? फोर किलो कॅलरीज भेटते. वन ग्राम ऑफ फॅटपासून किती भेटते? नऊ किलो कॅलरीज भेटते. तर ह्या आपण ह्या सर्व गोष्टी या लेक्चरमध्ये बघणार आहोत, बघितलेले आहेत. ओके, आता नेक्स्टमध्ये आपण पार्ट टूमध्ये याच ॲडमिस ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन याच्यावर आपण ड्र ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ मेडिकेशन याच्यावर आपण दुसरे कोणकोणते एम सी क्यू प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेले आहेत या सगळं बघू. बघू. Thank you.